नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत महिलांच्या मनातील काही गोष्टी कशा ओळखायच्या. अशा खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही खूप सोप्या पद्धतीने माहीत करून घेऊ शकता. स्त्रीच्या मनातील जाणून घेणं थोडं अवघड आहे. कोणत्याही पुरुष स्त्रीच्या मनातील गोष्टी नाही ओळखू शकत. म्हणूनच हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. महिलांचे इशारे पहा. महिलांच्या गोष्टी जाणून घेणं खूप गरजेचं आहे. इथे तुम्हाला पाहायचं आहे की महिलांच्या मनातील इशारे कसे ओळखायचे. मित्रांनो, स्त्री सारखं सारखं तुमच्याकडे पाहून जर तुमचं कौतुक करत असेल, त्याचबरोबर ती स्वतःच्या शरीरावरून तुमच्यासमोर हात फिरवत असेल तर समजून जा ती तुम्हाला. मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे पळावं लागतं ते कधीच खरं प्रेम नसतं. मित्रांनो, इथे सहज सांगायचं म्हटलं तर ती स्त्री स्वतःहून तुमच्याकडे आकर्षित होते, ती स्वतःहून तुमच्या जवळ येते, म्हणजेच ती तुमच्यावरती प्रेम करते. जिथं तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं, कधी वेळ पण मागावा लागत असेल तर मित्रांनो हे खरं प्रेम नाही. पण या उलट स्त्री तुम्हाला स्वतःहून वेळ देते, स्वतःहून तुम्हाला भेटण्याचे बहाणे करते, तर अशा वेळी समजून जा तिचं नक्कीच तुमच्यावरती प्रेम आहे. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासोबत तासनतास बोलत असते. मित्रांनो, ती कधीच तुमच्यासोबत बोलताना कंटाळत नाही. तिचं काम सोडून ती तुमच्यासोबत तासनतास गप्पा मारते. याचा अर्थ तिच्या मनात तुमच्याबद्दल काहीतरी फिलिंग्स नक्की आहेत. व्यक्तीसोबत कोणताही फिल्टर किंवा मेकअप करण्याची गरज नसते. जसे आहात तसेच त्या व्यक्तीला तुम्ही पसंत येता आणि तेच असतं मित्रांनो खरं प्रेम. ते पूर्ण करण्यासाठी पूर्ण दुनियेची खुशी दिसते आणि एक वेगळाच आनंद मिळतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.